सतरा वर्षाच्या प्रदीर्घ लढ्यानंतर झालेला हा नामविस्तार आहे.
हं. हं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असा नामविस्तार झालं.
हं.
आमची खरी मागणी तर हीच होती की फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ पाहिजे.
हं.
तरी सुद्धा आम्ही ह्या नामविस्तार दिनावर खुश असून आमच्या सहकाऱ्यांनी, बांधवांनी जे बलिदान दिलेलं आहे त्याला खऱ्या अर्थाने एक हे स्वरूप प्राप्त झालेलं आहे.
हं. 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 हं.
आणि या नामविस्ताराला खरे शिल्पकार हे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब हेच आहेत की त्यांनी सत्तेचा त्याग करून सुद्धा नामविस्तार घडवून आणलेला आहे.
हं. हं. हं.
मी नामविस्तार दिनाच्या सर्व आंबेडकरवादी जनतेला हार्दिक शुभेच्छा देतो. मी रवि खिल्लारे,
हं.
सामाजिक न्याय विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार गट, प्रदेश उपाध्यक्ष आहे.
हं. हं. ठीक आहे.
मी ललिता मगरे, सामाजिक न्याय विभाग, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अ, प्रदेश सचिव या पदावर काम करते.
हं. हं. हं.
आणि आजच्या या अ, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अ, मराठवाडा विद्यापीठ अ, नामविस्तार दिनाच्या सर्वप्रथम सर्व जनतेला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
हं. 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 हं.
आणि या लढ्याविषयी मी एवढं सांगू इच्छिते की हे विद्यापीठाचं नामांतर घडवून आणण्यासाठी अनेक म्हणजे अ, दलित बांधवांनी आपल्या घराची राखरांगोळी होईपर्यंत लढत राहिले.
हं. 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 हं.
त्यामध्ये मी अ, प्रथम म्हणजे अग्रक्रमाने असं नाव घेईल की जे नांदेडचे गौतम वाघमारे आहेत, पोचीराम कांबळे आहेत अ, आणि दलित नेते सुद्धा भरपूर त्यावेळेस आघाडीवर होते.
हं. हं. हं.
अ, अनेक नेत्यांनी लॉंग मार्च काढलेले आहेत, अनेक नेत्यांनी तुरुंगवास भोगलेला आहे.
हं.
आणि नेत्यांनीच नाही तर माझ्यासारख्या आया बहिणींनी, तरुण मुलांनी, अ, सर्व म्हणजे दलित बांधवांनी या लढ्यासाठी आणि या लढ्यामध्ये स्वतःला झोकून देऊन या नामविस्तारासाठी अ, कसोशीनं प्रयत्न केलेले आहे.
हं. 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 हं.
आणि त्या काळी अ, सत्तेत असणारं म्हणजे सरकार अ, शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी म्हणजे दोन्ही सभागृहामध्ये ठराव म- मान्य करून हा नामविस्तार म्हणजे अ, दिनाचा सोहळा त्यांनी घडवून आणला.
हं. हं. हं.
आणि त्यांच्यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाला हे ना नामविस्तार दिन हे मिळालेलं आहे.
हं. हं. हं.
हे मी आवर्जून या ठिकाणी सांगेल आणि पुन्हा एकदा जनतेला या शुभ प्रसंगाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
ठीक आहे.
संजय गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सामाजिक न्याय विभाग,
हं. हं.
प्रदेश सचिव.
हं.
आज खरं पाहिलं तर हा दिवस एक आनंदाचा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला नाव देण्यासाठी महाराष्ट्रातील जनतेने जो लढा उभा केलेला होता आणि अतिशय अशा काही धर्मवेड्या लोकांनी विरोध केला होता, पण त्या विरोधाला कसल्याही न जुमानता आणि कसल्याही प्रसंगाला बळी न जाता देशाचे आदरणीय नेते शरदचंद्र पवार साहेबांनी दलित समाजाला फार मोठा एक असा आनंदाचा दिवस म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ अशा पद्धतीचं नामांतर केलं. त्याबद्दल पवार साहेबांचे कोटी कोटी पवार साहेबांना प्रणाम करतो आणि त्या लढ्यामध्ये शहीद झालेले आमचे बंधू भगिनी, पहिल्या प्रथम मी पोचीराम कांबळे यांना याच निमित्तानं श्रद्धांजली अर्पण करतो. तसेच गौतम वाघमारे यांना पण मी श्रद्धांजली अर्पण करतो. आणि नामांतराच्या या सोहळ्यासाठी म्हणून जे मला आमंत्रित केलेले आमचे जे रविभाऊ खिलारे आहेत, इथे शहराध्यक्ष आहेत राजू कांबळे आहेत, असे काही कार्यकर्त्यांनी आम्हाला निमंत्रित केलं, त्यांना पण या प्रसंगी मी धन्यवाद देतो आणि येथेच थांबतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.